घडलेली घटना ही अत्यंत वेदनादायक आणि दुर्दैवी आहे. यामध्ये ज्या दिवशी घटना घडली, ही घटना 10 तारखेला घडली, त्याच दिवशी रात्री आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. या आरोपीच्या संदर्भात 2013मध्ये सुद्धा एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये काही कालावधीची शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर या आरोपीने त्या 2013च्या घटनेमध्ये संबंधित व्यक्तींना ज्यांनी मदत केली तो मनामध्ये राग ठेवून हे कृत्य केलेलं आहे. त्याच्यामध्ये खरं तर ही राक्षसी वृत्ती आहे, माणसांच्या कळपामध्ये वावरणारी ही हिंस्र श्वापदं आहेत. याच्यामध्ये 2024ला सुद्धा संबंधित मुलीचा जो विनयभंग झाला होता, त्याच्यानंतर ती जी घटना आहे याच्यामध्ये मुलीचा मृतदेह हा विहिरीत आढळून आला होता. ती केससुद्धा आता SP साहेबांकडून रिओपन केली जाईल. त्याच्या मागच्या केसच्यामध्ये काही इथल्या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही त्रुटी राहिलेल्या की तपास पूर्णपणे किंवा व्यवस्थित झालेला नाही आहे, तर असं काही असेल तर आम्ही त्यावेळच्या सुद्धा तपास यंत्रणेच्या माध्यमातून सगळे पुरावे गोळा करू. याच्यामध्ये त्यांना काही माहिती द्यायची असेल, अजूनही त्यांच्याकडे काही पुरावे असेल तर ते एकत्रित करू. त्या घटनेच्या संदर्भातले तो तपासही पूर्ण होईलच. आत्ताच्या घटनेमध्ये सुद्धा फॉरेन्सिक लॅबचा अहवाल हा तातडीने आम्हाला मिळेल, तो अहवाल तर येईलच, तो पुरावा म्हणून कोर्टामध्ये सादर केला जाईल. याच्यामध्ये DNA टेस्टचा अहवाल जो आहे तोही लवकर मिळेल आणि ह्या सगळ्या पुराव्यांना घेऊन कोर्टात ही बाजू अतिशय ताकदीने मांडली जाईल, जेणेकरून आरोपीला फाशीची शिक्षा होईल. याच्यासाठी आयोग म्हणून सुद्धा आम्ही याच्यामध्ये पाठपुरावा करू. यामध्ये कोल्हापूरचे खोची असेल, त्याचबरोबर वेल्ह्याची कातकरी समाजाची घटना असेल, कोथुर्णेचं प्रकरण असेल, अशाच स्वरूपाची हे प्रकरणं घडल्यानंतर आयोग म्हणून आम्ही तिथे भेटी दिली होती, पण नंतर त्याचा पाठपुरावा केला. या तिन्ही घटनेमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा झालेली आहे, त्याच्यामुळे याही आरोपीला फाशीची शिक्षा होईल त्याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करू. पण जितके आम्हाला पुरावे सादर करता येतील ते आम्ही माननीय न्यायालयासमोर सादर करून पोलिसांनी यामध्ये तातडीने आरोपीला अटक केलेली आहे. पोलीससुद्धा तपास हा युद्ध पातळीवरती करून ते जे काही पुरावे आहेत ते लवकरात लवकर सादर करून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल, फास्ट ट्रॅक कोर्ट क्लिअर केले जाईल आणि याच्यासाठी स्पेशल PP या ठिकाणी आपण देणार आहोत. दुसरी गोष्ट, शेवटी ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. हे कुटुंब खरं तर अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये काबाड कष्ट करून आयुष्य जगत आहे. त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहाय्यही जे द्यायचं आहे, आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग असेल, पोलिसांनी ती पूर्ण कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. मनोधैर्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आम्ही स्पेशल ती शिफारसही करू, त्याच्यामुळं ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न एक 8 दिवसामध्ये आमची पूर्ण प्रक्रिया होऊन जाईल. डॉक्युमेंट सबमिट करण्याच्या ह्याच्यामध्ये एक 7 ते 8 दिवसामध्ये आम्ही हा सगळा निधी जमा करू.
आणखी इथं ग्रामस्थांची एक खंत होती की आपल्या जिल्ह्यामध्ये, म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये 4 महायुतीचे मंत्री आहेत, पण त्यांनी अद्यापर्यंत या ठिकाणी घटनास्थळी भेट दिलेली नाही.
याची मला काही कल्पना नाही. काल स्वतः
पालकमंत्री शंभूराजे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
काल उपमुख्यमंत्री साहेब आले होते, जे शंभूराज देसाई त्या लोकांनी भेट घेतली.
बोलवून घेतलं होतं.
प्रत्यक्ष खंत हीच व्यक्त करता येईल का?
मी ह्याच्याबाबत मला काही माहिती नाही, पण माहिती घेईल. पण ह्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आलेली आहे आणि तसं काय असेल तर मी त्यांच्याशी बोलेन.
एक या कुटुंबाला तुम्ही काय आश्वासन?
ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल. जेवढे पुरावे आहेत ते माननीय न्यायालयामध्ये सादर केले जातील. पोलिसांनी उत्तमरित्या तपास केलेला आहे, पुढेही तपास सुरू आहे. याच्यामध्ये मागचे केस 2013च्या घटनेच्या अनुषंगाने 2024मध्ये झालेली घटना आणि त्या घटनेतला तपाससुद्धा आता रिओपन करून अजूनही त्याच्या संदर्भातली काही माहिती मिळत असेल तर ती गोळा करून दोन्ही केसेस एकत्रित सादर केल्या जातील, जेणेकरून आरोपी हा खरं माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचा नाही आहे. अशा माणसाने समाजामध्ये राहणं सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये स्पेशल पीपीच्या माध्यमातून ही केस आणि याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही पाठपुरावा करू. आणि मला खात्री आहे, मी तुम्हाला ती तिन्ही उदाहरणं यासाठी दिली की आम्ही त्या सातत्याने या गोष्टींचा म्हणजे अशा ज्या काही घटना घडतात समाजामध्ये विकृतीच्या माध्यमातून या लोकांना जगण्याचा खरंच अधिकार नाही आहे, तर त्यांना फाशीची शिक्षाच दिली पाहिजे आणि अशा घटना परत घडू नये याच्यासाठी हे जरब बसवणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल हा आयोगाच्या वतीने पाठपुरावा केला जाईल. त्याचबरोबर दोन्ही कुटुंबियांना, म्हणजे 2013ची घडलेली घटना असेल त्या कुटुंबियांना आणि आत्ताच्या या कुटुंबियांना सुद्धा मनोधैर्य योजना असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधी सुद्धा आम्ही स्पेशल केस म्हणून पाठवून देऊ आणि याच्यामध्ये त्यांना आर्थिक सहाय्य करू.
वडिलांची इच्छा आहे की त्याला वकील नाही भेटला पाहिजे, बबन यादव आरोपीला वकील.
नाही, ही मानसिकता अशी नाही आहे. वकीलच भेटलं नाही तर केस चालत नाही कोर्टात. दोन्ही बाजूनी मांडण्यासाठी वकील द्यावा लागतो.
बरोबर.
तुम्ही वकील नाही दिला, केस कशी उभी राहणार कोर्टात? कोर्टात केस नाही चालू शकत.
नाही होऊ शकत. वकील नाही भेटलं म्हणजे त्यांची केसच मांडली नाही तर केस चालणार नाही आयुष्यभर.
केसच चालणार नाही ना.
मग केस चालवण्यासाठी तरी किती कागद
आणि त्याला जर त्यांनी दिला नाही तर सरकारलाच द्यायला लागतो बरोबर.
सरकार देतो, मग सरकारी वकील येतोच ना मग. त्याच्यामुळं शेवटी वकील दिलं म्हणजे आपण अन्याय केला असं नाही होत. बाजू शासकीय प्रोसेसमध्ये सरकारी यंत्रणेमध्ये आपली बाजू मांडण्यासाठी आपण हे सगळे डॉक्युमेंट देऊ, तसं त्यांनी काही चुका केली हे सांगायला पाहिजे ना कोणीतरी. चुका सांगणारा पण माणूस पाहिजे. वकील काही ते किती चांगलं होतं हे नाही सांगायला जात, त्यांनी काय चुकलंय त्याचं किंवा त्यांनी काय विकृती केली आहे हे मांडण्यासाठी वकील येतात आणि म्हणून लवकर केस आपली निकालात निघते. त्यामुळे ते
त्यामध्ये ह्या अशा वारंवार घटना घडत आहेत, तर मग राज्यातील महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतो.
सातारा जिल्ह्यातील ही तिसरी घटना आहे.
काय सातारा जिल्ह्यात सुद्धा ही तिसरी घटना घडलेली आहे.
याच्यासाठीच आम्ही राज्य महिला आयोग म्हणून खरं महाराष्ट्राच्या या यंत्रणेवर आम्ही अतिशय बारकाईने लक्ष ठेवत असतो. तुम्ही स्वतः पाहिलं की SP साहेब हे यामध्ये पहिल्या दिवसापासून सक्रियरित्या तपास करत आहेत. पोलीस यंत्रणा या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय उत्तमरित्या काम करत असते. पण एकंदर अशा गोष्टी पाहिल्या तर हा आता किती विकृत माणूस आहे, म्हणजे लाज वाटते अक्षरशः 2013मध्ये केलेल्या घटनेमध्ये शिक्षा भोगून आल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीने केवळ संबंधित कुटुंबाला मदत केली हा राग डोक्यात ठेवून अशा पद्धतीचं कृत्य करतो. दुसरी गोष्ट ही विकृती आहे लोकांची. चार भिंतीच्या आत सुद्धा जन्मदाता बाप मुलीवरती बलात्कार करतो, ते ह्या घटना माझ्याकडे आहेत. त्याच्यामुळे आता ही समाजाची मानसिकता बदलण्यासाठीचा एक प्रयत्न केला पाहिजे. दुसरी गोष्ट, अशा घटना घडून याच्यामध्ये ही जी लोकं ज्या पद्धतीने वागतात आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की त्याच्यामध्ये त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे जेणेकरून जरब बसेल. आणि अशा फाशीच्या शिक्षा होत असताना त्या जाहीर केल्या गेल्या पाहिजेत. फारशी आपल्याकडे फाशीची शिक्षा किंवा दुहेरी तिहेरी जन्मठेपाच्या घटना झाल्यानंतर मरेपर्यंत जन्मठेप अशा पद्धतीचे जरी असेल तरी आपण त्याला जास्त प्रसिद्धी देत नाही. माझी तुम्हालाच विनंती आहे, तुमच्या माध्यमातून ह्या घटनेला शिक्षा झाल्यानंतर आणि ही शिक्षा कशा पद्धतीने होते याची जास्तीत जास्त प्रसिद्धी जर दिली तर लोकांमध्ये एक जरब बसेल की कायदा अशा पद्धतीने काम करत असतो. दुर्दैवाने सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपल्याकडे प्रसिद्धी दिली जाते, पण नंतर कोर्टात जेव्हा केस चालते आणि शिक्षा सुनावली जाते, मग अगदी तसं कोल्हापूरच्या खोची फाशीची शिक्षा झाली पण ती बातमी कुठं आली नाही, आम्ही ती स्वतः दिली. त्याच्यामध्ये कोथुर्णीची असेल तिथेही फाशीची शिक्षा झाली, बोरची फाशीची शिक्षा झाली पण ती कुठेच आली नाही. त्याच्यामुळं आपण शिक्षा जी सुनावल्या जातात त्याच्या संदर्भात कमी प्रसिद्धी दिली गेल्यामुळे लोकांच्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण होतो की कायद्याच्या माध्यमातून काहीच होत नाही, खरं तर त्यांना फाशीची शिक्षा झालेली असते. म्हणून माझी तुम्हाला देखील विनंती आहे, आम्ही तर कायदा सुव्यवस्था प्रशासन म्हणून काम करू, पोलिसही त्यांचं उत्तमरित्या काम करत, तर समाजामध्ये अशी काही विकृती आहे ती आपल्याला टेचून काढायचीच आहे, त्याच्यासाठी आपण एकत्रित लढू सगळेजण. असे काही केसेस आहेत ज्याच्यामध्ये आम्ही सातत्याने पाठपुरावा करतो आणि त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाणं ही त्या पाठीमागची आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.
Thank you.
शिक्षा होईल ही पूर्ण जबाबदारी आमची आणि प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतली जाईल. उद्या त्या कुटुंबांवरती कारवाई होईल, ते कुटुंब तुम्हाला इथं कुठेही दिसणार नाही.
ठीक आहे.
निर्माण झाली की ही आता प्रत्येक ठिकाणी अशी घटना होती, आरोपीला फाशी होती, पण परत अशी का घटना निर्माण होती? असा काय कायदा ना माणूस म्हणते की कायदा कायदा, मग तुम्ही असा का कायदा काढत नाही की माणसाला घाबरलं पाहिजे तिथं? ह्या असली गोष्ट करताना त्यांना घाबरलं पाहिजे. आणि छोट्या छोट्या चिमुरड्यांवर करतात ते परत परत तेच तेच होतं या अख्ख्या भारतामध्ये तेच तेच होतं या.
नाही,
म्हणूनच या विषयामध्ये
असं काहीतरी काय मुख्य
पण आमच्या इथलं खूप वातावरण मुलींच्या बाबतीत ना भीतीचं वातावरण निर्माण झालंय मॅडम.
नाही नाही मोदीजी आहेत ना, एका दिवसात जर नोटाबंदी करू शकतात, सगळ्या गोष्टी करू शकतात, तर ही का
खूप घाबरलेत महिला सुद्धा आणि मुली सुद्धा.
अहो, मोठे सुद्धा, लहान मुलं मोठी मोठी सुद्धा कोणच
कायदा बदलू का शकत नाही ती?
लहान मुलांपासून घाबरले सगळे.
घरात बाहेर घरात नको म्हणजे ते आम्ही आपल्या शाळेत जातो, आम्ही शाळेत सुरक्षित.
आता
असलं झालं.
आमच्या मुली आता एवढ्या घाबरायला लागल्यात ना, आणि आई म्हणजे सगळ्याच महिला हे झाल्यात आता की आपल्या शेजारी कुठला नरदम कुठला तयार होईल हे माहित नाही.
मुलींच्या बाबतीत नाही, पण महिलांवर पण असा प्रसंग येऊ शकतोय ना.
आम्ही संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना गेल्या वर्षी BNSचा केंद्र सरकारने नवीन कायदा आणला. बलात्कार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा असं त्याच्यात सुनावलं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की कधी कधी खोट्या केसेससुद्धा दाखल केल्या जातात. आता ही गोष्ट म्हणजे बोललोय म्हणून मला बोलावं लागलं, मी बोलणार नव्हते. 100 केसेस जर आमच्याकडे आल्या तर त्यातल्या 10 ते 12 ह्या खोट्या केसेस होत्या. शेवटी आपला कायदा असा सांगतो की आरोपीला फाशीची शिक्षा किंवा शिक्षा झाली पाहिजे, पण एखादा आरोपी नसताना सुद्धा एखाद्या निरपराध व्यक्तीला सुद्धा कुणाच्या तरी सांगण्यावरून शिक्षा होऊ नये, त्याचं आयुष्य उद्ध्वस्त.
नसताना सुद्धा त्याला शिक्षा होऊ नये, बरोबर आहे.
शेवटी ही कायद्याचं प्रक्रिया आहे. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिले, त्याच्यामधला हा कायदा आहे आणि संविधानानुसार आपण आपला कायदा चालतो. बाबासाहेबांनी ज्या संविधानाची रचना केली ती आपल्यासाठी केलेली आहे आणि म्हणून ह्या प्रक्रियेतून जात असताना आपल्याला पुरावा द्यावा लागतो. या पुराव्याच्या माध्यमातून माननीय न्यायालय हे त्याच्यासाठीच आहे. त्या ज्या पद्धतीने सूचना करत असतात, ज्या पद्धतीने निकाल देतात, त्या पद्धतीने खाली पोलीस त्याचा पाठपुरावा करत असतात.
पण लवकर व्हावा न्याय.
आम्ही सगळेजण ह्या यंत्रणेमध्ये असतो. आपल्याला साहजिकच राग येणं, तळपायाच्या मस्तकात जाणं ही तुमची सर्वसामान्य भूमिका, मानसिकता मी समजू शकते. पण ह्या सगळ्या घटनांमध्ये असं होऊ नये की जी व्यक्ती या कुठल्याही म्हणजे इतर ठिकाणी आणि त्यांच्याबद्दल तक्रार केली तर आपण त्यांना लगेच अशा पद्धतीने हे करू शकत नाही. त्याचा शहानिशा करणं, पुरावे सादर करणं, ते कोर्टात सादर करणं ही त्या पाठीमागची भूमिका असते. त्याच्यामुळे ते साहजिकच आम्ही करतो. आम्हाला विश्वास आहे. मी स्वतः कोल्हापूरच्या खोची गावचे असेल, कोथुर्णेचे असेल, भोरच्या कातकरी समाजात 3 घटना अशा घडल्या, त्याच्यामध्ये आम्ही पाठपुरावा केला, फास्ट ट्रॅक कोर्टात चालवली, तिन्ही आरोपींना फाशीची शिक्षा झाली. पण आपल्याकडे अशी एक पद्धत आहे, सुरुवातीच्या कालावधीमध्ये ह्या घटना खूप प्रसारमाध्यमातून दिल्या जातात, ज्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होते त्याला किंवा 6 महिने, 3 महिने, वर्षाचा कालावधी लागतो, तोपर्यंत सगळे विसरून जातात आणि जेव्हा शिक्षा सुनावली जाते ते कुणीच बातमी करत नाही, त्याच्यामुळे ती समोर येत नाही की फाशीची शिक्षा होतीये म्हणून.
विसरून गेलेलं असतं.
त्याच्यामुळे मी आता प्रसारमाध्यमांना सुद्धा आवर्जून सांगितलं की फाशीची शिक्षा झाल्यानंतर त्याची सुद्धा बातमी करा, म्हणजे कळलं पाहिजे ही विकृती टेचून काढली जाते.
केली पाहिजे, केली पाहिजे.
त्यांचा व्हिडिओ व्हायरल करा.
त्याच्यामुळे अशा
मेन म्हणजे त्याला फाशी देताना सगळ्या जनतेनं बघितलं पाहिजे, तेव्हा माणूस घाबरणार.
असं नाही, आपण बाबासाहेबांच्या संविधानावर चालतो.
ते
हो, पण लवकर न्याय मिळावा.
अशा पद्धतीने कायद्याची जी प्रक्रिया आहे त्या सगळ्या प्रोसेसमधून आपण जात असतो, त्याच्यामुळे त्याचं पालन आपण या सगळ्यांच्या माध्यमातून करू. निश्चितपणे आता मला सांगायचं नाही ही गोष्ट, पण जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो, त्या केसेस आम्ही चालवतो.
हो, ते आहेच की.
हं.
त्याच्यामुळे पोलीस चार भिंतीच्या बाहेर पोलीस आपल्या संरक्षणासाठी होते. बाप मुलीवर बलात्कार करतो, त्याला मुलगी हे कळत नाही का? अशा केसेस सुद्धा आम्ही चालवतो.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आता मी तर उलट महिलांना म्हणेल, बाई म्हणून अन्याय अत्याचार सहन केला, आता आई म्हणून लढा. आपण कमी पडतो, कायदा आहे, बालविवाहाच्या विरोधात कायदा आहे, तरी आपण मुलींची लग्न लावून देतो 18 वर्षाच्या आत.
हो हो हो.
कोण लावतं? आपण लावतो ना. मग कायदा आहे ना, कायद्याचं पालन करतो का? गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा आहे तरी करतो.
हो, बरोबर.
सोनोग्राफी सासांना सांगतात सुनांना मुलगा झाला पाहिजे, वारसदार पाहिजे आम्हाला.
हं.
किती जणींनी गर्भात मुली मारलेत? हा, कोण करतंय? सातबाऱ्यावर नाव, दारावरची पाटी, मुलं वारसदार पाहिजे म्हणून घरात पोटातच पुरी मारून टाकलेल्या आहेत. कोण करतं? बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण शेवटी आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे ना.
केले पाहिजे, बरोबर आहे. आता थोडी बदल.
हुंडा द्यायचा नाही, घ्यायचा नाही, कायद्यानं गुन्हा आहे. कोण घेतं? कोणाला लागतो हुंडा? देतं कोण? मग कधी सुधारायचं? हे कायदे केव्हापासून आलेत?
आता
20-25 वर्ष झालं कायदे आलेत. आपण त्याची अंमलबजावणी केली का? नाही केली. आज महाराष्ट्रात सगळ्यात कमी मुलींचं प्रमाण आहे.
सगळ्यात, हो.
कोण मारतंय मुलींना पोटात? हे बोलणं फार सोपं असतं.
आता थोड
नाही, पण ज्यांनी वाढवले, ज्यांनी व्यवस्थित पालन पोषण केलं त्यांना पण त्रास आहेच की.
म्हणूनच आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हा कायदा आहे त्याच्या विरोधात लढलं पाहिजे ना.
ज्यांनी वाढवलं, आता ह्या माऊलीनं वाढवलं नाही का?
नाही, आता थोडी मानसिकता बदलली आहे.
हा, बदलायला पाहिजे.
बदलली, बदलली, खूप बदलली आहे पहिल्यापेक्षा.
एक एक मुलगी फक्त मा
हो,
हो.
एक दोन मुली.
त्याच्यामुळं कायदा आहे, या सगळ्यांच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे. आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे ह्या केसचा पूर्ण फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल, त्याचा पाठपुरावा आम्ही करू. फाशीची शिक्षा सुद्धा याच्यातल्या आरोपीला होईल.
ओके.
मागची सुद्धा केस 2013ला घडली, ती आता आपण परत रिओपन करतोय. त्याच्यामध्ये तपासात काही त्रुटी राहिलेल्या आहेत, अजूनही काही पुरावे असतील तर ते गोळा करून आपण ते माननीय न्यायालयामध्ये सादर करू.
मॅडम, अजून एक बोलायचंय की आता ह्या नराधमानं ही त्यांच्यावर डोकठवून ही केलं की ते पुढं पुढं करतायत त्या मुलीच्या केसमध्ये. आता अख्ख्या गावातल्या महिला ह्याच्यात उतरल्या त्या. उद्या त्याचे वडील काय करू नाहीत ह्याच्यावर काय तर कारवाई तुम्ही कधी नव्हतं, मी आता उशिरा आली.
तुम्ही मगाशी नव्हता. प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन घेतली जाईल, त्याच्यावरती नोटीस निघेल, त्यांना ते काही इथं थांबणार नाहीत, त्यांच्यावरती कारवाई केली.
हा.
ओके, धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
धन्यवाद.